आराध्यत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले सावित्रीबाई फुले महर्षी वाल्मिकी संत रहिल्याबाई होळकर एकलव्याना स्मरून आजच्या या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले या मेळाव्याचे अध्यक्ष नामदार गिरीश भाऊ महाजन ज्यांनी स्वतःचं काम करून घेतलं म्हणजे त्यांना सांगितलं माझ्या पुरतं बरोबर आहे बाकी आमचं काय ते आमचे मित्र आणि अंबाळेचे आमदार आणि मंत्री महोदय आदरणीय दादा व्यासपीठावर भुसले उपस्थित असलेले आमदार आबासाहेब आमदार अप्पासाहेब आमदार संजीव भाऊ आदरणीय मंगेश दादा आदरणीय यटी नाना आदरणीय दादा दा पाटील आदरणीय जयप्रकाशजी बाविस्कर आर पी सगळे पदाधिकारी मनसेचे पदाधिकारी शिवसेना भाजपचे सगळे जिल्हाध्यक्ष महिला आघाडी युवासेना सगळे पदाधिकारी समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांना गेलं तर जळगाव लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची पहिली बैठक या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांची होती कोणत्या तारखेला उमेदवारी अर्ज भरावा याचा निर्णय गिरीश भाऊ आपल्या भाषणामधला देतीलच पण आपल्याकरता या निवडणुका फार नवीन आहे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही मला आठवतं एकोणासशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस उद्धवराव पाटील हे आपल्या विभागातून खासदार म्हणून निवडून आले त्यावेळेस एरडोड लोकसभा मतदारसंघ होता त्यावेळेस दोन तीन रिक्षा आम्हाला एका सर्कलला मिळायच्या आणि त्या सर्कलच्या बूथवर आम्ही रिक्षाने जायचो रिक्षामध्ये भोंगा असायचा रिक्षामध्येच माईक असायचा आम्हीच वक्ते असायचो आम्हीच प्रचार करणारे कार्यकर्ते असायचो आम्हीच काँग्रेसला शिवाय द्यायचो आणि आमचेच लोक खालून टाळ्या वाजवायचे या दिवसापासून आपलं गणित सुरू आहे त्यावेळेस त्या टेम्पो फेटवी म्हणजे फार मोठी गाडी फेटची याचं चित्र असायचं ट्रॅक्टरमध्ये सभेला जायला मिळालं म्हणजे फार मोठा आनंद व्हायचा आता एसी गाडी असल्याशिवाय आम्ही बसत नाही असं चित्र महाराष्ट्रामधलं आहे त्यामुळे आता कार्यकर्ताही हुशार आहे त्यावेळेस फोन लागणार फोन हा विषय नसायचा आता मोबाईल टू मोबाईल सिस्टीम आहे आणि आपल्याकडे फार मोठ्या निवडणुकीचा अनुभव आहे काँग्रेसला चारी मुंड्या कसं चीत करावं हे त्या काळापासून आपण शिकलेलो आहे आणि आता तर अर्धा राष्ट्रवादी आपल्या बरोबर आहे शिवसेना भाजपची युती आहे आरपीआय कधी आपल्याला जुळत नव्हती आरपीआयची ताकद आपल्या मागे आहे मनसे आपल्याला आता जुळलेली आहे आणि या सगळ्यांच्या बदलुक्यावर आपल्याला ही निवडणूक सरस पद्धतीनं जिंकायची आहे प्रमोद मोज प्रमोद महाजनांचं स्वब्द त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की एक काळ असा येईल अंबानेच्या कटाजीमध्ये त्यांनी भाषणात सांगितलं होतं एक काळ असा आहे की मोबाईलवरून शेतकरी एका शेतकऱ्याला फोन की माझी पांढरी काय तिकडे आली आहे जरा ती आखून इकडे पाठवून दे तो काळ जर कोणी आणला असेल तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या नेत्यांनी आणला हे विसरता कामा नाही आणि मला तरी असं आज वाटत की आज कार्यकर्त्यांकडे भूतरचना आहे कार्यकर्त्यांकडे संघटना आहे समोरच्यावर टीका करण्यापेक्षा आपण आपलं वातावरण स्वतःचं सांभाळून सा घेतलं आपल्या गावात पाडा दुसऱ्याच्या गावामध्ये तोंड घालायची गरज नाही विनाकारण चाळीस गावचे विचारायचं आणि पाचोऱ्यामध्ये लपडा करायचा हे धंदे कार्यकर्त्याचे नसतात आणि तुम्ही यांचं नुकसान केलं तर तुमची किंमत काय राहणार आहे बाजारामध्ये मला सांगण्याची गरज नाही वक्त कम आहे चिंता कम आहे दम लगा दो थोडा पाय लगा हूं थोडा तुम लगा दो आणि मला तरी असं वाटतं की आज या संघटनात्मक बैठकीमध्ये इथे काही ही जनरत सभा नाही आहे जनरत सभा येत त्यावेळेस आम्हाला भरपूर बोलता येईल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही तुम्हाला सगळं माहिती आहे तसं एका पिक्चरमध्ये लिहिलं होतं मेरा बाप चोर आहे तर सुद्धा आम्हाला लून टाकलंय तुम चोर हो तुम गद्दार हो पण हो। आम्ही कशा करता, करता गद्दारी केली हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि आता जे उमेदवार मिळत आहे ते का उमेदवार त्यांच्या वेग काय आम्ही गदार आहे आणि हे जे सापडले काय कुद्दार आहे काय म्हणजे त्यांच्याकडे विचाराचे मुद्दे कुठलेच राहिलेले नाही माझ्या माहितीप्रमाणे ही निवडणूक गुलाबराव पाटलाच्या नगरपालिकेची निवडणूक नाही ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही पंचवीस पंधरा घ्या आणि काम करा ही निवडणूक नाही ही निवडणूक महापालिकेची नाही ती स्वायत्त संस्था आहे ती निवडणूक त्याची नाही ही राज्याची निर्णय घेणारी विधानसभेची निवडणूक नाही ही जगामध्ये आपल्या जगामध्ये दे आपल्या देशाचं अस्तित्व टिकवणारी निवडणूक आहे माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चौवेचाळीस जागेवर उमेदवार हे स्मिताताई वाघ उमेदवार नाही तिकडे रक्षाताई उमेदवार नाही माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चौवेचाळीस जागेवर नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला जे मत द्यायचं आहे ते मत ना रक्षा काहीला द्यायचंय ना मत ते स्मिता ताईला द्यायचं आहे तुम्हाला मत द्यायचंय ते मोदीला द्यायचं आहे ज्याला बघितल्या बस पाकिस्तानची सुद्धा चट्टी फाटते अशा माणसाला तुम्हाला मत द्यायचं आहे ज्याने या देशाचं नाव लौकिक केलं पुऱ्या जगाला त्यांनी दाखवून दिलं की भारत देश आज सगळ्या देशाच्या बरोबरीला येऊ शकतो ज्यांनी या देशाला पाच क्रमांकावर आणलं ज्यांचं स्वप्न आहे की या देशाला पाच वर्षानंतर तीन नंबरवर आणायचं आहे आणि ज्यांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस साली या देशाला महासत्ता बनवायचं आहे त्या मोदीजींना आपल्याला मत द्यायचं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे कार्यकर्ता जर भेटला तर माझ्या माहितीप्रमाणे भगवा झेंडा फडक्याला टाइम लागत नाही आणि दादा आणि खंत व्यक्ती जे आपण असं धरून चालू आपण नीम ठेवतोय निम ठेवतोय आपण अजून की दोन त्यांच्याकडे दुन्या दोन आपल्याकडे पण मला माहिती आहे सत्य काम करणाऱ्याच्या मागे सुद्धा परमेश्वराचा आशीर्वाद असतो आणि जो सत्य त्याने काम करतो त्याच्या मागे सुद्धा जनतेचा आशीर्वाद असतो आणि जे चाळीस लोक पन्नास लोक गेलो ते कशा करता गेलो शिव्या खाण्याकरता मोबाईल बंद करण्याकरता आमच्या मायाबाचा उद्धार करण्याकरता नाही शिवसेना प्रमुखांची प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे साहेबांची युती होती जी अटल बिहारी वाजपेयीजींची आणि लालकृष्ण अडवाणीच्या आशीर्वादाला युती चालली होती त्या युतीमध्ये खोड निर्माण झाला तिथं तला निर्माण झाला म्हणून ते बाळासाहेबांचं स्वप्न की ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं जर काँग्रेस बरोबर युती करण्याची वेळ आली तर मी शिवसेना नावाच दुकान बंद करून टाकेल त्या बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आदरणीय मोदी हो साहेबांच्या आदेशानं महाराष्ट्रामध्ये युती केली तशी अनिलदादा दादा वाड फक्त पहिल्याच वेळेस निघून आले पच्स साल तो भाजप गेले पण तीन वेळेस तुम्ही पडले नंतर तुम्ही निवडून आले मी पत्र म्हणून निवडून आले योगायोग बघा आमच्या मागे तुम्ही आले मंत्री झाले पहिला नशी माणूस आहे पहिल्याच वेळेस पहिल्याच टर्म मध्ये मंत्री झाले हे पण कॅबिनेट मला राज्यमंत्री व्हायला तिसरी टर्म लागली गेली अर्थीस व्यक्ती फोटो यायचा टीव्हीवर मंत्री वाले मी पोटीच सुरू नाही बरं त्यावेळेस सुद्धा मला म्हणलं हा कोण दुवाड असतो हा जर घातला तर माणूस मंत्री होत पण आपल्या आशीर्वादाने तिसऱ्या टर्म मध्ये आम्ही मंत्री झालो ते राज्य मंत्री झालो नंतर देवाच्या कृपेना शिवसेना भाजपची सत्ता आली होती पण कोणीची सत्ता बदलवली हे मी सांगण्याकरता उभा नाहीये त्यावेळेस त्यावेळेस पक्षाचा नेता आदेश देतो त्याप्रमाणे आमदारांना काम करायचं असत म्हणून सगळ्या आमदारांनी उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्याकरता साथ दिली ते मुख्यमंत्री झाले त्यांच्या कॅबिनेटमध्ये मला कॅबिनेट पद पद मिळालं पण ज्यावेळेस आमच्या लक्षामध्ये आलं की आपण आपल्या विचारांवर लांब जातोय हो त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला लोक म्हणतात तुम्ही गेले कुठले त्यांच्या फुटले समोर गेलो संजय राऊतच्या समोर गेलो संजय राजाराम राऊत त्याच्या समोर हा गुलाब घुराथ पाटील गेला गेला आणि सांगितलं अजून पर्यंत ते वापी पर्यंत पोहोचले बुलालो सुगो का भुला आहे ती शाम तो वापस घरतो आज फुला नाही करते त्याला वापस बोलवा त्यावेळेस या लोकांनी आम्हाला गिरवलं म्हणून आम्ही वीस आमदार गायब झालो मला घ्यायला कोण आलं हे आले गिरीश भाऊ महाजन ते मंगीत सोबत सफाई कामगार कोण आले माझ्या बंगल्यामध्ये आणि मी कशात गेलो एम्बुलन्स मध्ये गेलो मी तेहतीस नंबर वर आहे म्हणून जे मला कतार करत म्हणतात ना मी भेटायन वॉच केलं आपण चुकू आहे चूक दुरुस्त करू शकतो आपण सुधारणा आपल्या आपल्या वयावर येऊ शकतो म्हणून की काय पहिल्या लाईलीत नाही गेलो नंबर तेहतीस वर गेलो आमचे तर चौघा आमदार पहिले चालले गेले होते आबा चारही आमदार पुढे होते मी विचार केला आपण इकडे थांबले तर बुलढाण्यापासून नागपूर पासून तर दादा करतो कुणीच दिशेला मी येतात शारी खांदे चालले गेले मग मागेनं काय करू मीना भी धरला मुर्दर मागून टाकली मग चिल्लर भाऊ भाऊने मंगे जात आणि राम बोलो भाई राम बज गाय आणि हे सरकार आलं आणि वर्ष या सरकारची प्रगती आणि गती ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे हे जे बोलतात हे नॅशनल हायवे नुसते यांच्या रोडवर फक्त भाजप शिवसेनेचे कार्यकर्ता फिरत नाही त्या गडकरींना हिंदू नाही सम्राट मुलकरी म्हणायचे त्या गडकरींनी या देशाचा इतिहास घडवला समृद्धी महामार्ग असेल मुंबई नॅशनल महामार्ग असेल मुंबई पुणे रस्ता असेल रस्ते तुमच्या समोर देत्रेसची अवला जात नाही याच्यावर हे रस्ते वापरत नाही ऐंशी कोटी लोकांना फुका धान्य दिलं इथे काय फक्त हिंदूंना धान्य मिळत मुसलमानांना धान्य मिळत नाही बहुतांना धान्य मिळत नाही मतदान आलं की मुस्लामांना सांगायचं की इस्लाम खत्रेम आहे जसं लहान पट्या सांगतो कंक्याला हात लावू नको हाबू आहे मुस्लिम माणसाला हे सांगितलं पाहिजे बौद्ध माणसाने हे सांगितलं पाहिजे अरे हे कार्यकर्तरी का खासपर्यंत सांगितलं पाहिजे त्यांच्यावर टीका करू नका ते टीकेच्या बायकीचं नाही आपली केलेली कामं सांगा देश पातळीवरची कामं नॅशनल हायवे पासून तर गावाच्या पंचवीस पंधरा पर्यंत पर्यंतची कामं जागा जेवढ जरी सांगितलं शिवसेना भाजपची ताकद आहे सहाचे सहा आमदार इकडे आहे भाऊ प्रत्येकाच्या मतदारसंघात नीट दिला हे काही कर्तव्यच आहे आमचं भाजप शिवसेना राष्ट्रवादी आरपीआय मनसे फक्त विनंती एवढी आहे प्रचार दौरे लावताना काही तुम्हाला आम्ही दोष देणार नाही तुम्ही उमेदवार आहे जिल्हा अध्यक्षांचं हे काम आहे हे शिवसेनेचे असो भाजपचे असो राष्ट्रवादीचे असो दौरा असताना पहिल्या दिवशी आम्हाला संध्याकाळी फोन येतो आता गुलाबराव पाटलांचा आमदार मतदारसंघ आहे त्याला कळलं पाहिजे की नाही माझ्या झेडपी गटात कोणी फिरत आहे माझ्या झेडपी गटामध्ये जर ते फिरत असतील आणि आपले दहाच कार्यकर्ते दिसत असतील तर गावावर इफेक्ट जातो इनकी हवा नाही आहे म्हणून एक सुटीनं भाजप शिवसेना राष्ट्रवादी जे काय असतील जप्तीचे जप्ते गाड्या घेऊन फिरले मी तुम्हाला चॅलेंज देतो प्रचार करण्याची गरज नाही आपला असंच काही नाहीये चारी मुंडे करून दोघं उमेदवार पाच लाख मतांना आपला भगवा झेंडा घेऊन दिल्लीमध्ये जाणार आहे असं तुम्ही मुळू मुळू राहू नका कसं का, का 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 होईल काय होईल काय होणार नाही एटी रानांना बरं वाटत असेल ना तुम्ही आपल्याला करावी तुमचा बदला निघाला असं वाटते की तुम्हाला एटी रानांचं तिकीट कापलं ते शांत बसते की नाही बसते की नाही शांत नऊ तासात आपण उमेद दादाना खासदार केलं ठीक आहे ना यावेळेस उमेदवारी चेन झाली होती थोडंसं बसले असते समजून घेतलं असतं अरे असे दंड तो गुलाबराव पाटला ठोकलं ते ना आंबांचे सगळं की नाही चित्र किती दिवस चाललं ठीके पक्षामध्ये हे होत पण डायरेक्ट तुम्ही पक्षांतर करण्याची गरज नव्हती आता केली तर केली आता व्यक्तिगत टीका करणं सुरू झालंय व्यक्तिगत टीका करू नका फक्त एवढं सांगा की त्या पार्टीने काय केलंय त्या या पार्टीने काय केलंय आम्ही काय काम केलंय तुम्ही काय काम केलं यांच्याकडं सिंगल काम नाही सांगायला ना। दादा पवारांवर टीका करण्याची गरजच नाही आमच्याकडे नगरपालिकेचे फक्त नगराध्यक्ष आहे त्यांचा काही संबंधच नाही त्यांच्याकडे काम मागायचा विषय कोणाचा होतच नाही तर मग यांच्याकडे काही विजन नाहीये फक्त आपण फ्रेश राहा आपल्या मतदार याद्या चेक करा आपल्या यादीमध्ये कोण गावाला गेलाय ते लक्ष आजपासून द्या तेवीस चोवीस दिवस मध्ये हे काम करायचंय कोण बाजूला गेलाय कोण कुठे गेलाय कोण आहे कोण वाताला येऊ शकत कोणाचं पोस्ट वोटिंग आहे हे लक्ष द्या सैन्य आपल्याकडे हो पर्यंत आपलं सैन्य आहे त्यांच्याकडे काही नाही आंबाने काय का आहे काय का ते अंबानेरमध्ये काही नाही भाऊ आमच्याकडे काय आहे इथून दोन तीन सरकारमध्ये सापडले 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 जळगाव शहरात काय आहे तुम्ही कार्यकर्त्यांच्या बरोध्याची निवडणूक आहे कार्यकर्ता म्हणून जर विचार केला तर ही जळगाव लोकसभेची बैठक आहे तुम्ही फॉर्म भरायची तारीख एक तुम्हाला चॅलेंज देतो कार्यकर्त्यांची निवडणूक कार्यकर्त्याने जर मनावर घेतली तर या ठिकाणी आपले उमेदवार नरेंद्र दामोदर मोदीजी हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही ही खात्री माझ्या मनामध्ये आहे भरपूर वेळ झालेला आहे आदर्श सगळं बोलून गेलो तर मग उद्याच्या सगळ्याला तुम्ही काही ये येणार नाही त्यामुळे मी माझं हे या ठिकाणी भाषण आवर्त घेताना आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देऊ बदंड शक्ती देऊ तो जो आपल्याला आडवा येईल त्याचा सत्याना असो जय हिंद जय महाराष्ट्र